वडाळी इंद्रशेष बाबा मंदिर परिसरात पहाटे चार वाजता एकच खळबळ उडाली आहे. कुत्र्यांच्या भुंकण्यावरनं जाग आलेल्या नागरिकांनी जे पाहिलं त्यावर विश्वास ठेवणंही कठीण होतं. दुचाकी पेटलेली होती. आग अपघात की घातपात? पोलिसांनी घेतली तात्काळ दखल आणि चौकशीला केली सुरुवात.
शनिवारी पहाटे चार वाजता वडाळी इंद्रशेष बाबा मंदिर परिसरात एक अनपेक्षित घटना घडली. गल्लीतील कुत्र्यांचा जोरदार भुंकण्याने नागरिकांची झोप उडाली. नागरिकांनी खिडकीतून पाहिलं आणि एकच धक्कादायक दृश्य, दोन दुचाकी वाहन पेटलेली होती. नागरिकांनी धाव घेत आग विझवण्याचा प्रयत्न केला. त्वरित माहिती मिळताच फ्रेझरपुरा पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक सोनोने पथकासह घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळी असलेले सीसीटीव्ही फुटेज बारकाईने तपासले आणि चौकशी दरम्यान गल्लीतील एका विधिसंघर्षित बालकाला ताब्यात घेण्यात आलं. उपनिरीक्षक सोनोने हे प्रकरणाचा सखोल तपास करीत आहेत. दरम्यान काही दुचाकी मालकांनी फ्रेझरपुरा पोलिसात धाव घेऊन घटनेच्या पार्श्वभूमीवर सुरक्षा पुरविण्याची मागणी केली आहे. स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण असून या आगीचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही.
दुचाकी पेटवणं हे केवळ आग लावणे नाही, तर ती एक भीती पेरणारी मानसिकता आहे. पोलिसांनी तात्काळ विधी संघर्षित बालकाची चौकशी सुरू केली असून यामुळे या प्रकरणाला गंभीर वळण मिळालं आहे. पुढील पाऊल काय असणार आहे, दोषींना शिक्षा मिळेल का, हे बघणे महत्वाचे ठरेल आहे.